नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीच्या प्रचंड यशानंतर आता मी घेऊन येत आहे जापनीज डेन्स टेक्नॉलॉजी म्हणजे JD mango technology. मित्रांनो, आजपर्यंत आपण जे जे प्रयोग केले ते 100% यशस्वी झालेले आहेत, याचा तुम्ही अनुभव घेतलेला आहे. यापूर्वी लोक 33 बाय 33वर लागवडी करत होत्या आणि 2006 नंतर मी इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती घेऊन आलो आणि कमर्शियल आंबा फळबागांना सुरुवात झाली. परंतु येत्या काळात अनेक अडचणी निर्माण झाल्या. वाढती लोकसंख्या आणि उपलब्ध जमीन याचा ताळमेळ बसत नाही, त्यामुळे
बेडमध्ये उपटतो
येणाऱ्या उत्पन्नामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना
बिया किंवा उपटतो. कॉफी कलरची काडी असताना, कॉफी कलरचं रोप असताना उपटून
त्याचा मोठा तोटा होत आहे.
काढल्यानंतर दोन काडी पुढे पानं असतात ही काडी वेळाभर ठेवतो.
त्यासाठी प्रत्येक गोष्ट अपडेट होणे गरजेची गोष्ट आहे आणि त्यामुळे गेल्या 18 वर्षात विविध आंबा फळबागांचा अभ्यास करून एक नवी टेक्नॉलॉजी म्हणजे हायब्रिड टेक्नॉलॉजी, जपानमध्ये केली जाणारी शेती आणि त्याच्यामध्ये मी केलेला अभ्यास या दोघांचा कॉम्बिनेशन करून आपण एक हायब्रिड टेक्नॉलॉजी लॉन्च केलेली आहे आणि लवकरच देशभरात JD mango technology म्हणजे जापनीज डेन्स मँगो टेक्नॉलॉजी आपण आणत आहे, ज्यामुळे देशातल्या शेतकऱ्यांना आंबा उत्पादनात ॲव्हरेजली जास्तीत जास्त टनेज उत्पादन मिळेल आणि शेतकरी हा आंबा उत्पादनात सक्षम होईल.
ती काडी काढ.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.